वासुदेव आता काय बंद झाला खरं, पिंगळा जोशी येत होता ते बंद झाला. येत होता पाटज्याला यायचा.
हां.
हम्म.
काय करायची?
काय तर सांगायचं ना वा, त्याचं असं आहे, त्याचं तसं आहे, तुझं ही होईल चांगला नाही, तुझ्या मागं गड्डी तर हाय, हे असं केल्यावर असं होईल, असं सांगायची.
हां. हं. बर.
हां, विश्वास बसायचा लोकांचा.
आणि त्यांना द्यायचं काय?
द्यायची पाहिली आडशीर वाडा म्हणायची.
हां.
हां, वाढायचं.
बर. ते बलूचं जर कसं होतं, काय होती पद्धत बलू जर?
आता हे गुरु असला का नाही, तुमच्यातल्या पाच पेंड्या माझ्यातल्या पाच पेंड्या मोडायला लागलं की ती अजून येणार.
हां. हां.
मोडताना सगळ्या बायांनी एवढे एवढे एवढी धोत घ्यायची ज्वारीची कणसाची आणि वाढायची त्या पिशवीत, आणि अजून ती पाच पेंड्या वाहिल्याच.
हां. हां. हां.
मुसलमानाला पा चुंदा म्हणून त्याला पाच पे पंचवीस पेंड्या द्यायच्या.
हां. काय म्हणून?
हां, बा ती सालभर ते ती आता बोकडं बिकडं जत्रा करणार आपण, त्याच्यासाठी त्याला पाच प पाच म्हणजे पंचवीस पेंड्या द्यायच्या.
हां हां हां. हां.
ती कणसास आहेत.
बर.
हां, ती बलवतं झालं त्याचं. मग त्यानं वरीसभर कोंबडा कापू आपण, बोकडं कापू, त्याला पुन्हा काय द्यायचं नाही.
अजून कोण कोण होत? बर.
दोन पिकालाच ते.
अजून कोण कोण बलूच्यामध्ये कोण कोण असायचं अजून?
हीच की न्हावी असायचा, गुरव असायचा, पुन्हा मुसलमान.
हं. गुरव काय करायचं?
ही ना गुरव पूजा करायची आपल्या गावातले, ते पूजा करणाऱ्याला बी असायचं.
हां. होय.
हां, पीठ मागाय यायची, पीठ वाढायची. आता ती पीठ बी मागाय नाही, ती कशाला येणार.
कोण पीठ मागायला यायचं?
ती कोळ्याचा बापूचा बा अंदाप कोळी म्हणून होता, तीच देवाची पूजा करून पिठाला यायचा.
ती काय करायचं? होय.
हां, एवढी पिशवी भरून पाहिले दोन पाहिले पीठ सगळीकडे गोळा व्हायचं, तेवढे घेऊन जाणार.
हां.
श्रावण महिन्यात गव्हाच वाहिलंच, गहू वाहिलंच, पीठ वाहिलंच, वाढायचं.
हं. हं.
हां,
वाहिलं म्हणजे?
म्हणजे ती हे बेल दिला मग त्यासाठी वाहिलंच.
हां.
अजून ज्वारीचं पीठ द्यायचं आणि पुन्हा गव्हाचं पीठ द्यायचं.
वाहिलं वाहिलं द्यायचं का?
हां, त्याच्या पिशव्याच असायच्या वाहिल्या.
होय.
हां,
मग घरचं ते बनवलेलं खा दे द्यायचं नव्हतं का त्याला? ते खात नव्हतं का बनवलेलं?
बनवलेलं कुठलं वाळलं पीठ नेणार.
वाळलं?
हां, पीठ नाही नाही नाही, पीठ ने पीठ नेणार.
भाकरी चपाती वगैरे असं काय? ते का बरं?
भाकरी नेत होती बा रामोशाची, ती रामोशाला देत होती.
बर. गुरव का नेत नव्हता?
गुरव नाही, गुरव ती ते करून खाते.
का बरं?
त्यांना पीठ मुलकाची होती, भाकरी भागल का? भाकरी नेऊन काय वाळा वाटायचं पीठ.
मग रामोशाला का पीठ द- देत नव्हता?
रामोशाचं ती माग वळखासाठी कशासाठी रोज दोन भाकरी सगळे प्रत्येकानं.
त्यांना पीठ का देत नव्हता मग?
ती मागत नव्हती पीठ, भाकरी द्यायची त्यांना.
होय.
हां
ही गुरवाची पीठ मागायची, भाकर मागत नव्हती.
हां हां, नव्हती, अजून मागते.
हां. होय. मग ते गुरव काम काय काय करायची?
ही नव देवाची पूजा, झाड लोट, हीच की, दुसरं काय.
हम्म. हम्म.
आरती दोन टायमाला लावायची.
बर.
हम्म.
कुठल्या देवाची?
इथं गावात.
हां.
हम्म. ह्याचं मसुबाची, मसुबा आहे, पुन्हा शिदुबा आहे, सगळे देवाला करते.
बर.